नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी करणार आहे आलू आणि मटार याची छान अशी चविष्ट अशी भाजी. आलू आणि मटारची भाजी तयार करण्यासाठी इथे मी प्रथम बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि नंतर ते मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये मी घालणार आहे एक छोटा चमचा जिरे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. जिरं तेलामध्ये चांगलं फुलल्यावर त्यामध्ये इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहे. इथे मी साधारणतः दोन मीडियम आकारातले कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. सोबतच मी यात घालणार आहे एक टेबलस्पून लसूण आणि अद्रक याची पेस्ट. कांदा आणि लसूण अद्रक पेस्ट तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी जास्त सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाही आहे कच्चेपणा निघेपर्यंत कांदा परतायचा आहे. कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे एक टेबलस्पून कश्मीरी लाल मिर्च पावडर एक छोटा चमचा गरम मसाला अर्धा छोटा चमचा हळद आणि दोन टेबलस्पून धनेपूड. सर्व मसाले तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्यानंतर आता मी यामध्ये घालणार आहे एक वाटी अगदी बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील एक ते दोन मिनिट तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये अख्ख्या हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. टोमॅटो परतत असताना तो चमच्याच्या साह्याने अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे. जेणेकरून भाजीचा छान असा मसाला तयार होईल. टोमॅटो एक ते दोन मिनिट तेलामध्ये चांगला परतून घेतल्यानंतर आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आणि आता टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः चार ते पाच मिनटं टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो चार ते पाच मिनटामध्ये चांगल्या प्रकारे शिजला गेलेला आहे. चमच्याच्या साह्याने टोमॅटो आणि कांद्याचा मसाला अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटोचा छान मसाला तयार झाल्यानंतर आता मी यामध्ये घालणार आहे स्वच्छ चिरून घेतलेले बटाटे. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि ते मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. बटाटे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी साधारणतः चार मीडियम साईजचे बटाटे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता मी यामध्ये घालणार आहे एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेले ताजे मटार. सोबतच मी यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मटार आणि बटाटे चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि आता मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. इथे मी साधारणतः दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चमच्यानी ढवळून झाल्यानंतर आता मी यावर झाकण ठेवणार आहे आणि भाजी शिजू देणार आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनटानंतर यावरील झाकण काढायचं आहे. मी पंधरा मिनटानंतर यावरील झाकण काढलेलं आहे. भाजी शिजवताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. बटाटे चांगल्या प्रकारे शिजल्या गेलेले आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर भाजीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे चविष्ट अशी आलू मटारची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत किंवा पुऱ्यांसोबत खाऊ शकता. गरमागरम पुऱ्यांसोबत आलू मटारची भाजी अतिशय छान अशी लागते.
रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. धन्यवाद.